नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षाने, भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षाने, बसवून पाटावर तुला आणले हर्षाने, बसवून पाटावर तुला आणले हर्षाने, तोरण बांधिले घराला शोभा वाढली मखराची, तोरण बांधिले घराला शोभा वाढली मखराची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजेचा शुभ दिन शुभ कार्याला, मान पहिला पूजेचा शुभ दिन शुभ कार्याला, लाडू मोदक देऊ आवडीने तुला खाया, लाडू मोदक देऊ आवडीने तुला खाया, ज्योत पेटवू दिव्यात समईच्या वातीची, ज्योत पेटवू दिव्यात समईच्या वातीची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा त्याचा वाटे आम्हा हेवा, असा लाडका देव माझा त्याचा वाटे आम्हा हेवा. नको मागन काही आता द्या सुखाचा मज ठेवा, नको मागन काही आता द्या सुखाचा मज ठेवा. राजेश अर्पितो सुमाने सचिनाच्या काळाची, राजेश अर्पितो सुमाने सचिनाच्या काळाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची.